इयत्ता 10वीमध्ये शिकणारा मुलगा आईच्या मोबाईलवर अभ्यास करत होता. विशेष म्हणजे हा विद्यार्थी मोबाईलवर अभ्यास करत असताना ही घटना घडली. अचानक त्याच्या तोंडून मोठा आवाज आला अन पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मृत विद्यार्थ्याचं नाव केशव चौधरी, वयवर्ष 16 असून तो RC व्यास सेक्टर 7 येथील रहिवासी होता. तो सध्या आपल्या आई आणि मोठ्या भावासोबत पारिजात कॉलनी इथं राहत होता. मोठा भाऊ आदित्य चौधरी JEE परीक्षेची तयारी करत असून केशव 10वीच्या परीक्षेची तयारी करत होता. आदित्यच्या सांगण्यानुसार दोघेही एकत्र अभ्यास करत असताना अचानक केशवच्या तोंडून मोठा आवाज आला आणि तो बेडवर पडला. कुटुंबियांनी त्वरित त्याला जवळच्या रुग्णालयात दाखल केलं, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. पोलिसांनी मृतदेह कुटुंबियांच्या संमतीनं कोणताही पोस्टमॉर्टम न करता त्यांच्या ताब्यात दिला. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार हा मृत्यू हार्ट अटॅकमुळे झालाय.